संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार यांच्या स्मारकासाठी भूखंड द्या. नमस्कार, मी बंडू घाडगे इनसर्च न्यूजमध्ये आपलं स्वागत करीत आहे. सोनार समाज दैवत श्री संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार यांच्या स्मारकासाठी भूखंड द्यावा अशी मागणी सोनार समाजाने केली. भारतीय नरहरी सेना व सोनार समाज पंढरपूरचे मुख्याधिकारी व नगराध्यक्षांना अशा पद्धतीतले निवेदन दिले. पंढरपूर सोनार समाज दैवत श्री संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार हे संत मांदियाळीतील प्रथम क्रमांक असलेले संत शके एकोणीसशे पंधरा ते शके बाराशे सातला होऊन गेले. निस्सीम शिवभक्त असणाऱ्या महाराजांना पांडुरंगाने अनेकदा चमत्कार दाखवले. पांडुरंगात विलीन झालेले ते एकमेव संत आहेत. त्यांच्या अगोदर व नंतरही कोणी पांडुरंगात विलीन झालेला नाही. अशा थोर संतांची आठवण जगाला राहण्यासाठी त्यांचे पंढरपूर येथे भव्य स्मारक उभे करण्यासाठी पंढरपूर नगरपालिकेकडून भूखंड मिळावा यासाठी भारतीय नरहरी सेना व सोनार समाज यांनी या अगोदरही दिनांक अकरा नऊ दोन हजार तेवीस रोजी, तदनंतर एकोणीस एक दोन हजार चोवीस रोजी, त्यानंतर सहा सहा दोन हजार चोवीस रोजी विनंती मागणी निवेदन दिले असल्याचे भारतीय नरहरी सेनेचे संस्थापक अध्यक्ष धर्मभूषण काकासाहेब बोराडे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. पंढरपूर नगरपालिकेत आपल्या मालकीचा भूखंड आम्हास उपलब्ध करून दिल्यास आम्ही त्यावर स्वखर्चाने महाराजांचे भव्य स्मारक उभे करू. यासाठी पंढरपूर नगरपालिकेने आम्हाला भूखंड उपलब्ध करून द्यावा अशी विनंती निवेदन पंढरपूर नगर नगरपालिकेचे मुख्याधिकारी रोकडे साहेब व नगराध्यक्षा डॉक्टर प्रणितीताई भालके यांना आज देण्यात आले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले, महर्षी वाल्मिकी संघाचे गणेश अंकुशराव, मनसे तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील, भारतीय नरहरी सेनेचे संस्थापक अध्यक्ष धर्मभूषण काकासाहेब बोराडे, सोनार समाज उपाध्यक्ष संजय सेठ ढाळे, रामचंद्र अष्टेकर, समाज उपाध्यक्ष तथा भारतीय नरहरी सेनेचे राज्य महानिरीक्षक लंकेशदादा बोराडे, संस्था खजिनदार राजेश जोजारे, प्रसाद भैया ढाळे, मिलिंद महाराज शहाणे, अक्षय पोतदार, गुरुदेवा अष्टेकर आदी जण उपस्थित होते. यावेळी श्री संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार यांच्या सातशे चाळीसाव्या हरिऐक्य सायुज्य समाधी सोहळ्याचे औचित्य साधून श्री संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार यांची आकर्षक प्रतिमा पंढरपूर नगरपालिकेस भेट देण्यात आली.
त्यानंतर श्री संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार समाधी मंदिर महाद्वार येथे मान्यवरांच्या शुभहस्ते कॅलेंडरचे प्रकाशन करून छोटेखानी बैठक झाली. बैठकीत सर्व शाखा एकत्रीकरण करून पुढील वर्षी श्री संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार यांचा हरिऐक्य सायुज्य समाधी सोहळा मोठ्या प्रमाणात एकत्रित साजरा करण्याचे ठरविले. यावेळी धर्मभूषण काकासाहेब बोराडे, सराफ सुवर्णकार संरक्षण समितीचे प्रदेशाध्यक्ष उमेश शेठ बोराडे, पवन डहाळे, श्रीनिवास बानकर, बालाजी दीक्षित, सचिन बनकर, महेश वेदपाठक, संजय ढाळे, प्रसाद ढाळे, सचिन काटकर, आनंद कासेगावकर, मनोज कासेगावकर, विनोद पोतदार, राजेंद्र कासेगावकर, पांडुरंग महामुनी, केशव महामुनी, बालाजी दीक्षित, विशाल कोनेरीकर, महेश वेदपाठक आदी सोनार समाज व बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. धन्यवाद. मी Bandu Gadge, In Search News, Bohali.